भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. धन्वंतरीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज अर्धा किलोच्या प्रमाणात खारे शंकरपाळी कशी बनवायची ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे पहा, अर्धा किलोच्या ह्या बनवून तयार झालेल्या फोडून तुम्हाला दाखवते. मस्त कुसकुशीत होतात, चहाबरोबर खूप सुंदर लागतात त्या शंकरपाळ्या. आणि आता त्या मैद्यात त्याच्यासाठी लागणारा मैदा चाळून घेऊ. अर्धा किलो मैदा चाळून घ्यायचा आहे आणि खूप पटकन होतात, करायला सोपे आहेत, चवीला तर भन्नाट लागतात. आणि गोड आता भरपूर पदार्थ झालेले आहेत, म्हटलं आता थोड्याशा खाऱ्या शंकरपाळ्या कराव्यात. आता मैदा चाळल्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये किडं वगैरे असल्या तर निघून जातात. याच्यामध्ये आता 4 चमचे ओवा हातावरती क्रश करून घालायचा. ओव्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे कारण त्या चवीला खूप मस्त लागतात. ओव्याची असं फ्लेवर आहे ना ओव्याचा, खूप मस्त लागतो. आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण बघून घालायचं आहे कारण चीजसुद्धा खारट असतं. अशा छोट्या छोट्या वड्या 2 घेतलेल्या आहेत. तुम्ही 2 ऐवजी 30वाली एक घेऊ शकता. आणि या छोट्या वड्या 15 रुपयाला एक मिळतात, कुठल्याही किराणा स्टोअर्समध्ये मिळतात. आणि आता ह्या किसणीने किसून घ्यायचे आहे. थंडीच्या दिवसामध्ये तळणीचे पदार्थ आवर्जून खाल्ले जातात, कारण का तर आपली त्वचा कोरडी पडायला लागते आणि भूक भरपूर लागते, म्हणून ह्या दिवसामध्ये तळणीचे पदार्थ केले जातात. आज 4 चमचे आता मोहन घालून घेऊ तुपाचे आणि व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि मसल्सना ऑइलची गरज असते आणि थंडीच्या दिवसामध्ये कोरडे पडल्यानंतर काय होते, गुडघ्याचा त्रास वगैरे जे होतं, म्हणजे ग्रीस आपल्या गुडघ्यामध्ये कमी पडत असतं आणि मग ते ऑइल आपल्या पोटामध्ये गेलं की मग आपल्याला त्रास कमी होतो. आणि ऑइल म्हणजे काय, ऑइल प्यायचं नाही आपल्याला, थोडं थोडं आपलं खायचं. आणि ही पातळ पोळी लाटून तयार झालेली आहे, ती आता कोरण्याने कट करून घेऊ. कोरण्याऐवजी तुम्ही ती शंकरपाळीचे जे कोरणी असतात 4-5 असं असतात आणि ते पटकन होतात ते कोरून, तसलंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि कोरण्यानं पण होतं, पटकन होतं. आणि मग हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, चौकोनी किंवा लांबट आकार तुम्ही याला देऊ शकता. ह्या शंकरपाळ्या खूप मस्त लागतात, महिना दीड महिना टिकतात आणि ह्याच्यामध्ये असं खराब होण्यासारखं काही नाही. त्यामुळे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवलात तर बरेच दिवस राहतात आणि चव बदलत नाही, कारण का तर त्याच्या चीजचा जो फ्लेवर असतो तो खूप भारी लागतो. आता या तळून झालेल्या ताटामध्ये काढून घेऊ. अशा सगळ्या तळून घ्यायच्या आहेत आणि किती पटकन झाल्या बघा, 10, 15, 20 मिनिटामध्ये या तयार झाल्या शंकरपाळ्या. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.